DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज मुंबईत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष मान अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पार पडलेल्या या बैठकीला उपस्थित नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी विचार मांडले. नाशिक जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला असून जिल्ह्यात सर्वात जास्त आमदार आपल्याच पक्षाचे आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला भरघोस यश मिळेल, असा विश्वास व्यक्त केला. तसेच अनेक जण पक्षामध्ये येण्यास इच्छुक असून याबाबत पक्ष नेतृत्वाने सकारात्मक विचार करून आवश्यक कार्यवाही करावी, असे मत मांडले. यावेळी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार पंकज भुजबळ यांच्यासह पक्षाचे मंत्री, आमदार, राज्य व जिल्हा पातळीवरील पदाधिकारी उपस्थित होते.
DEVRAJ NEWS, Chandwad.